अनेक अडी अडचणी यायला लागल्यात हा मुद्दा आहे माझा म्हणून तुम्ही ह्याच वेळेस ती का आणली त्याच्यामुळं सरोवर डाऊन झाले सगळं नेटचा फचका होऊन बसला आहे पोरांना प्रमाणपत्र काढायचे तहसीलमध्ये संपये आणि सगळेजण तिकडं लाईनला ला लागले त्याच्यामुळं त्या लेकरांच्या ॲडमिशनला महाराष्ट्रभर अडचणी यायला लागल्यात हे सांगितले याला भंक भंपकपणा म्हणतात का अरे दरेकर दरेकर तुम्हाला काही कळत नाही का की भंपक पाना कशाला म्हणावं लेकराच्या डोळ्यातल्या पाण्याला म्हणावं का हां त्याच्यात तुमचं लेकरू असतं तर किती वाईट झालं असतं किती वाईट वाटलं असतं किती त्रास तुम्हाला झाला असता मला मराठ्यांच्या पोरांना त्रास झाला की मला वेदना होत्यात म्हणून मी बोलतो आणि दरेकरचं तर नाव नव्हतं हो घेतलं ते, ते आम्ही दरेकर भाऊ म्हणतो ते दुसरा लाड भाऊ म्हणतो आणि तुम्हाला कधी बोलतो आम्ही तुम्ही आम्हाला बोलल्यावर आधी नाही तुमच्यावर थुकत नाहीत आम्ही सुद्धा नाहीत आधी आम्ही नावं बी घेत नाहीत तुमच्या तोंडावर कसली आहे आणि तुम्ही काय आहेत आम्ही आम्हाला बोलल्यावर माझ्या जातीला बोलल्यावर आताच उघडे दुगडे पडे दरी कर तुम्ही समाजाच्या नजरेतून तुम्ही आता उघडे पडले तुम्ही एका लेकराच्या डोळ्यातल्या आलेला पाण्याचा अपमान केला म्हणजे समस्त महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या लेकरांचा तुम्ही अपमान केला आहे त्यामुळे तुम्ही आता मराठ्यांच्या नजरेतून शंभर टक्के उघडे पडले आणि तुम्ही दुसरं काय म्हणले परत ते की गर्दी इकडून हटली आणि तिकडे गेली म्हणून बोल गर्दी काय असते ना तुम्हाला मुंबईत दाखवतो आता आम्ही आल्यावर मग मुळे देणार आहेत ना आम्ही तेव्हा गर्दी तुम्हाला काय असते तेव्हा दिसत तुम्ही आमच्या मराठ्यांच्या गर्दीचा चॅलेंज करू नका इतक्या तुमच्यासारखा खालच्या विचाराचा नीच विचाराचा मी नाही आहे गर्दी मायापासून हटली म्हणून मी ते योजनेला नाव ठेवून ती योजना चांगली म्हणून सांगितलं पण तिचा वेळ योग्य नाही आहे आणि तुम्ही नाही हो तुम्ही काय म्हणता की ते गोरगरिबाच्या मराठ्याच्या महिलांना द्यायला लागलो तर आम्ही असंही म्हणलात तुम्ही महिलांना द्यायला लागलो तर आम्ही गोरगरिबांच्या महिलांची ही सुद्धा मागणी आहे की आयुष्याचं कॅन चाललं आरक्षण दे गोरगरीब धनगरांच्या आई बहिणीचं बी म्हणणं आहे की आम्हाला इष्टीतलं आरक्षण दे ते दे ना आयुष्याचं दरेकर साहेब ते द्या आयुष्याचं हे काय आलं देतात हे काय म्हणतात ना त्या जात्रातल्या रेवड्या वाटल्यासारखं कशाला वाटेल कशाला वाटेचा ती थोडं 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 तुम्हाला आहे का आठ आठ दिवस झाले लोक लाईनला तुम्हाला फरकच सांगायचं ठरला तर दीडशे दोनशे तीनशे अशा प्रकारात रोजंदारी सध्या शेतात आठ दिवस झाले लोक काही काही ती दोब आहेत किती झाले दोनशे रुपये रोज किती झाली आठ दिवसाची आठ दोन्ही सोळा सोळाशे रुपये तुम्ही किती आलं आहे पंधराशे रुपये आत्ता पोहता तेवढा खर्च झाला मराठ्याचा आणि गोरगरीब जनतेचं तिथं या झालं लयच गिन्यान शिकायला लागले लाडकी ये आमकं येतं त्या माता माऊल्यांच्या गोरगरिबांचं तर लेकराचं नुकसान झालं ते साईट लोडवर आल्यामुळं दुसरं त्यांचा रोजगाराचा झाला आणखीन तुमचे यायचे आणि ते फक्त निवडणुकीपुरतंच आहे तुमचं नाटक मग मी बी असं का आरोप करू नये तुमच्यावर तुम्ही जर माझ्या मराठ्यांच्या लेकराच्या डोळ्यात आलेल्या पाण्याला भंपकपणा म्हणणार असलात तर तुमचं बी ते का भंपकपणा नाही आहे ना का नाटक नाही आहे ना ते लोकांना फसवायचं का म्हणू नये मग आम्हीसुद्धा हे ही चाल तुमची चांगली नाही आणि आम्ही तुम्हाला दोष देत बी नाही राहतो इथून पुढं हे सगळं देवेंद्र फडणवीस घडवून आणते देवेंद्र फडणवीसांशिवाय एकाची भाजपमधल्या टप्पर नाही अजित पवार गटाची नाही आणि शिंदे साहेबाच्या गटाची टप्पर नाही बोलायची तर तुमच्या पक्षातल्याचे तर नाहीच हे देवेंद्र फडणवीस बोलायला सांगतो आहे हे आमच्या आता लक्षात येतं आहे आणि अभियान सुरू करणार माझ्या विरोधात माझ्या विरोधात दरेकर तुम्ही अभियान सुरू करणार अरे बाबा दरेकर साहेब मोठा तज्ज्ञ आहे तुम्ही माहिती आहे आम्हाला लय मोठा तज्ज्ञ आहे क्रांती मोर्चाचं नाव घेतलं त्यात तुम्ही ठोक मोर्चाच घेतलं पडद्या मागून मी असतो असं म्हणलं तुम्ही संपेला न क्रांती मोर्चा तुम्ही तुम्ही सात आठ जण आहे त्याच्यात ठोक मोर्चा बी संपेला ना तुम्ही पडद्यामागचे येत ना तुम्ही तुम्ही संपिला गोरगरीब तिथं काम करणाऱ्या लोकांवरती काही समन्वयकावर तुम्हीच आरोप केले काहीतरी देवाण घ्यावानीच्या तुम्हीच संपील क्रांती मोर्चा सुद्धा तुम्ही पडद्या मागून होते ना आम्हाला माहिती आहे आणखी पाच सात जण आहेत तुमच्या तुमच्यासहच एक तुम्ही एकटे नाही तुम्हाला वाटत असेल मी लई शान आहे मागून लय संभित सगळं माहिती आहे तुमच्या